इतिहासाच्या पानांवर सुवर्णाक्षरांनी कोरला जाणार एक अद्भुतपूर्व आणि महाशक्तिशाली सोहळा. पहिल्यांदाच पूज्य गुरुदेव 108 महंत राहुल मुनी महाराज यांच्या अखंड कृपेने महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यातील अरण गावामध्ये
महाकाली मंदिरात
चैत्र नवरात्रीच्या पवित्र काळात 19 मार्च ते 29 मार्च 2026 या 11 दिवसीय कालावधीत
भव्य महालक्ष्मी महायज्ञ
आयोजित केला आहे. या सोहळ्यात 11,000 दिव्य महालक्ष्मी कलश सिद्ध केले जाणार आहेत. गुरुदेवांच्या कृपेने तयार झालेले हे प्रत्येक हस्तनिर्मित कलश 1 कोटी वैदिक महालक्ष्मी मंत्रांच्या जपाने आणि 10 लाख आहुतींनी पूर्ण वैदिक पद्धतीने सिद्ध केले जातील. प्रत्येक कलशात 351 पवित्र वस्तूंचा समावेश आहे. 52 शक्तिपीठांचे स्पर्श झालेले हळदी कुंकू, 12 ज्योतिर्लिंगांचे भस्म आणि अष्टविनायकांचे सिद्धगंध. सोबत हस्तनिर्मित महालक्ष्मी यंत्र, कुबेर यंत्र, वास्तुयंत्र, व्यापार वृद्धी यंत्र, 32 रत्न, 32 उपरत्न, 32 हीलिंग जेमस्टोन्स, महालक्ष्मीचा चांदीचा शिक्का, गोमती चक्र, शुद्ध चांदीचा स्फटिक श्रीयंत्र, दक्षिणवर्ती शंख आणि 154 प्रकारच्या दुर्मिळ वनस्पतींचा वापर करण्यात येणार आहे. हे शक्तिशाली महालक्ष्मी कलश तुमच्या घरात, कार्यस्थळावर किंवा व्यवसायस्थळी सुख, शांती आणि समृद्धीचा अखंड प्रवाह निर्माण करतील. या दिव्य महायज्ञात वापरले जाणार आहेत 7000 किलो देशी गाईचे तूप, 30,000 किलो शुद्ध मेवे आणि 20,000 किलो चंदनाची लाकडे. 1 कोटी महालक्ष्मी कुंकुमार्चना आणि पूजा, 10 लाख आहुती आणि अनंत शक्तीचा प्रसार. हे दिव्य अनुष्ठान नकारात्मक ऊर्जा नष्ट करून संपूर्ण वातावरण शुद्ध करेल आणि सकारात्मक ऊर्जेचा अखंड स्रोत निर्माण करेल. या अद्वितीय सोहळ्यात सहभागी व्हा, महालक्ष्मीची अखंड कृपा प्राप्त करा आणि तुमचा सिद्ध अष्टलक्ष्मी कलश प्राप्त करा.